एका मोठ्या भांड्यामध्ये अर्धा किलो साबुदाणा घेतलाय. साबुदाणा मी इथे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. आता यामध्ये पाणी घालून हा साबुदाणा आपल्याला भिजत ठेवायचा आहे. जेवढा साबुदाणा घेतला आहे तितकंच यामध्ये पाणी घालायचं आणि आठ ते दहा तास साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. आता एक किलो बटाटे घेतलेत. कुकरच्या भांड्यामध्ये बटाटे घालायची आणि कुकरमध्ये मी खाली पाणी घातलं आहे. त्यानंतर कुकरचं भांडं ठेवून त्यात ते बटाटे घातलेत. बटाट्यांमध्ये पाणी घातलेलं नाही, ही टीप लक्षात ठेवा. आता झाकण लावून आपल्याला कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा, मी रात्री साबुदाणा भिजत ठेवला होता. साबुदाणा इथे व्यवस्थित भिजला गेलाय, छान मोकळा झालाय आणि छान मऊसूत असा साबुदाणा आपला इथे भिजलाय. आता मी इथे एक जाडबुडाची कढई घेतली. त्या कढईमध्ये अर्धी वाटी आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. घरातलीच वाटी घेतली आहे, त्या वाटीने मोजून अर्धी वाटी पाणी घातलं. पाण्याला छान उकळी आली की त्यात आता हा सर्व साबुदाणा मी इथे टाकून घेतला आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता गॅस कमी करायचा आणि यावर झाकण ठेवायचं. झाकण ठेवून आपल्याला साबुदाणा छान त्या पाण्यामध्ये व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. एक सात आठ मिनिटानंतर झाकण काढून घेतले. साबुदाणा एकदा हलवून घेऊयात व पुन्हा यावर झाकण ठेवायचे आणि झाकण ठेवून पुन्हा एक पाच सात मिनटं साबुदाणा छान वाफवून घ्यायचा आहे. कुकरच्या सुद्धा इथे तीन शिट्ट्या झाल्या आहेत. फक्त तीन शिट्ट्याच करून घ्यायच्या, त्यापेक्षा जास्त बटाटे इथे शिजवायचे नाहीत. म्हणजे पूर्ण शंभर टक्के बटाटे न शिजवता ऐंशी टक्के आपल्याला इथे बटाटे शिजवून घ्यायचे आहेत. आणि एक बघा पंधरा मिनिटानंतर साबुदाणा बघा छान ट्रान्सपरंट झाला आहे, म्हणजे तो व्यवस्थित शिजला आहे, बघू शकता तुम्ही. आता मी इथे हा गॅस बंद करते आणि त्यावर झाकण ठेवते आणि बटाट्यांचं आता वरचं साल मी इथे काढून घेणार आहे. जेवढा साबुदाणा घेतला आहे त्याच्या डब्बलचे आपल्याला इथे बटाटे घ्यायचे. म्हणजे मी इथे अर्धा किलो साबुदाणा घेतला तर एक किलो बटाटे इथे वापरलेत. आता बटाटे किसणीने चांगले किसून घ्यायचेत, म्हणजे त्यामुळे गुठळ्या राहणार नाहीत. हे बघा अशा पद्धतीने आतमध्ये थोडासा बटाटा कच्चा राहिला पाहिजे, खूप जास्त नाही, अगदी हलकासा. असं केल्यामुळे काय होतं, जर तुम्ही बटाटा जास्त शिजवला तर चकली करताना ती व्यवस्थित पडत नाही, हे मिश्रण जास्त पातळ होतं. त्यामुळे बटाटे ऐंशी टक्के शिजवून घ्या. आणि साबुदाणा आपण इथे व्यवस्थित वाफवून घेतला आहे, तो सुद्धा छान मऊसूत झाला आहे. आता सर्व साबुदाणा मी इथे टाकून घेते. फक्त साबुदाणा भा शिजवताना जाड बुडाचं पातेलं किंवा कढई घ्या. आता यामध्ये दीड चमचा लाल मिरची पावडर, तुम्हाला हवं तर तुम्ही इथे हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकतात. चवीनुसार मीठ घालायचं आणि आता हे व्यवस्थित सर्व एकजीव करून घ्यायचं आहे.
आपण कुकरमध्ये पाणी घातलं, त्यानंतर त्यामध्ये डब्बा ठेवून हे बटाटे शिजवून घेतले, त्यामुळे बटाट्याच्या आतमध्ये पाणी जात नाही आणि छान हे बटाटे व्यवस्थित शिजतातही आणि मिश्रण देखील खूप जास्त पातळ होत नाही. आता हे तयार करून घेतलेलं मिश्रण मी इथे सोऱ्यामध्ये भरून घेते आणि एक प्लास्टिकचा कागद मी इथे टाकून घेतला आहे. त्यावर आता आपण चकल्या बनवून घेऊयात. बघू शकता अगदी पटकन चकली बनवून तयार होते आणि खूप जास्त पातळसुद्धा नाही, म्हणून अगदी व्यवस्थित एकसारखी आपली ही चकली बनवून तयार होते. जर बटाटामध्ये पाणी जास्त झालं किंवा ते जास्त शिजला ना बटाटा तर ही चकली व्यवस्थित पडत नाही, त्यामुळे ही ट्रिक लक्षात ठेवा. आणि आता सारख्याच पद्धतीने सर्व चकल्या मी इथे करून घेते. साधारण दोन ते अडीच वेढे इथे घ्यायचे, तुम्हाला कितपत छोटी किंवा मोठी चकली बनवून घ्यायची आहे त्यानुसार. आता ह्या सारख्याच पद्धतीने बाकीच्या सर्व चकल्या मी इथे बनवून घेते. अगदी मस्त खुसखुशीत अशी ही साबुदाणा बटाट्याची चकली बनवून तयार होते. फक्त दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये व्यवस्थित सुकवून घ्यायची आहे. चकली ते माझी छान सुकली, आता तळून सुद्धा बघूयात. तेल छान कडकडीत गरम करून घेतलं, त्यामध्ये आता मी इथे चकली टाकून घेते. आणि बघू शकता तुम्ही चकली छान फुलून वरती आली आणि मस्त हलक्या खुसखुशीत अशा आपल्या ह्या चकल्या इथे बनवून तयार झाल्या आहेत. साबुदाणा आपण व्यवस्थित शिजवून घेतला, त्यामुळे साबुदाणासुद्धा कडक लागत नाही आणि मग अगदी योग्य प्रमाण इथे सांगितलंय. आणि जी बटाटे शिजवण्याची ट्रिक सांगितली ती सुद्धा वापरा. आता अजून एक मी इथे चकली तळून घेते. बघू शकता मस्तच अशी आपली चकली फुलून आली आहे. आपण जी चकली बनवली त्याच्या तिप्पट आपली ही चकली इथे फुललेली आहे. यासोबतच मी वाळवणाच्या खूप साऱ्या recipes अपलोड केल्या आहेत, जर ते व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. अगदी मस्त खुसखुशीत अशी साबुदाणा बटाट्याची ही उपवासाची चकली आपली इथे बनवून तयार झाली आहे. बघू शकता तुम्ही आपली सुकलेली चकली आणि तळून घेतलेली चकली किती फरक दिसतोय. तीन पट आपली ही चकली व्यवस्थित इथे फुललेली आहे. मस्तच. तर एक चकली मी तुम्हाला इथे तोडून सुद्धा दाखवते. मस्तच कुरकुरीत झाली आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.